13 ऑगस्टपासून राज्यात अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. Kolhapur जिल्ह्याला गेल्या 2 दिवसांपासून येलो अलर्ट दिला होता. आज दिवसभरात Kolhapur जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. दिवसभर ढगाळ हवामान होतं. दरम्यान 16 ऑगस्टपासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामध्ये Kolhapur सह 6 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलाय.
13 ते 15 ऑगस्टपर्यंत राज्यातील काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला होता. त्यानुसार 13 ऑगस्टला राज्यात बहुतांश ठिकाणी आणि प्रामुख्यानं विदर्भातील काही जिल्ह्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली. दरम्यान बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पावसाचा जोर वाढणार आहे. येत्या 16 ऑगस्टपासून पुन्हा एकदा विदर्भासह पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यावेळी अनेक भागात पुराची शक्यता असल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. विदर्भाप्रमाणेच पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही जोरदार पावसाची अपेक्षा आहे. दुसरीकडे आज दिवसभर शहरासह जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. दिवसभर ढगाळ हवामानाची अनुभूती नागरिकांना आली. Kolhapur सह मुंबई, पुणे, सातारा, नाशिक या जिल्ह्यांमध्ये 16 ऑगस्टपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. या कालावधीत जोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे. 6 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलाय. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तसंच घाटमाथ्याच्या परिसरात भूस्खलनाचा धोकाही निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या कालावधीत काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुढील 2 दिवस येलो अलर्ट जाहीर करण्यात आला असून या काळात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मात्र शनिवारपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.